हा जो जनसमुदाय आहे तो फक्त आपल्याला डोळ्यांनी दिसता कामा नये, तर त्याचं मतात परिवर्तन झालं पाहिजे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आम्ही आता पिंपरी येथील भीमसृष्टी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी हा हजारोंचा जनसमुदाय या ठिकाणी आहे. हा हजारोंचा जनसमुदाय 14 एप्रिल, 6 डिसेंबर, 1 जानेवारी आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये संबंधित म्हणजे नागपूर या ठिकाणी येतो. हा हजारोंचा जनसमुदाय आल्याच्यानंतर फुलं वाहतो, मेणबत्ती, अगरबत्ती करतो आणि निघून जातो. परंतु माझ्यासोबत आता महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आहेत प्राध्यापक प्रज्ञाताई इंगळे. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. महाराष्ट्रातला प्रचंड जनसमुदाय हा या 4 तारखेला लाखोंच्या संख्येने रस्त्यावरती येतो, अभिवादन करतो. तर तुम्ही एक महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आहात. ह्या आलेल्या लोकांनी काय घेऊन गेलं पाहिजे असं वाटतं?
आपण बघतोय 6 डिसेंबर या दिवशी चैत्यभूमी असेल आणि महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी, जसं याही ठिकाणी पुण्याच्या पिंपरी चिंचवडच्या भीमसृष्टी या ठिकाणी हजारोंचा जनसमुदाय उसळलेला आहे बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी. आपण भावनिक होतो ही गोष्ट साहजिक आहे, कारण बहुजनांचा वाली आजच्या दिवशी गेला, ज्यांनी या समाजाला समाजामध्ये जगण्याचं कारण मिळवून दिलं, समाजामध्ये कसं वागायचं, माणसाने माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे हे ज्या व्यक्तीने आम्हाला शिकवलं त्या व्यक्तीसाठी हा जनसमुदाय उसळत असतो आणि दरवर्षी हे लोक येत असतात. तुमच्या भावनेला नक्कीच किंमत आहे, पण प्रत्येक ठिकाणी आपण फक्त भावनिक होऊन चालत नाही, तर बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांनी जे लाखो ग्रंथांमधून लिहून ठेवलेलं आहे आणि आपल्या समाजाला जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाची कुठंतरी पायमल्ली होते असं मला वाटतंय. कारण आपण फक्त भावनिक होऊन इथं येतो. आता तुम्ही बघत असाल की इथं हजारो फुलांचा खच पडलेला आहे, हजारो माळा बाबासाहेबांना वाहिल्या जातात, अगरबत्ती मेणबत्ती इथं लावली जाते, पण त्याचा उपयोग काय होतो? हे झाल्यानंतर त्याचं काय दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्याचा विनियोग सुद्धा नीट करता येत नाही. आणि म्हणून माझी या समाजाला कळकळून विनंती आहे, बुद्धिवादी विनंती आहे की माणसाने थोडासा विचार केला पाहिजे. जसा हा जनसमुदाय इथं उलटतो, माणूस बाबासाहेबांच्या नावासाठी इथं येत असतो, तर तसंच प्रत्येक मत हे महत्वाचं आहे. हा जो जनसमुदाय आहे तो फक्त आपल्याला डोळ्यांनी दिसता कामा नये, तर त्याचं मतात परिवर्तन झालं पाहिजे.
आणि सामाजिक कार्य हे झालं पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येक माणसाने इथं येऊन आपला वेळ, बुद्धी, श्रम, पैसा आणि कौशल्य हे समाजासाठी दिलं पाहिजे. हे दिल्याशिवाय समाज जागृती होणार नाही, माणूस पेटून उठणार नाही. आणि बाबासाहेबांनी जे माणसाला माणूस घडवलं तर ते येत्या काही वर्षात निरंतर राहील असं मला वाटत नाही. एकंदरीत ही परिस्थिती बघता माणसाने सजग होणं गरजेचं आहे. तरुणांना या निमित्ताने तरुणांनी एकत्र होऊन, संघटित होऊन समाज कसा सुसंघटित राहील हा विचार तरुणांनी केला पाहिजे. मला वाटतं 6 डिसेंबरचा हाच संकल्प प्रत्येकाने करणं गरजेचं आहे.
तुम्ही महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आहात आणि बाबासाहेबांना तुमच्या गीत गायनातून अभिवादन कसं कराल?
नेमकंच मी एक गीत माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे, त्याच्याच दोन ओळी आपल्याला ऐकवते. जळून या शांत झाली चिता चंदनाची, जळून या शांत झाली चिता चंदनाची, तरीही जिवंत जुनी कथा चंदनाची, तरीही जिवंत जुनी कथा चंदनाची.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.